मित्रांनो, जय भीम, सप्रेम नमस्कार. डॉक्टर भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव हे जे पुस्तक आहे ऑडिओ बुकच्या रूपामध्ये आता समोर येत आहे. त्याचा पहिला भाग काल आपण बघितला. त्यामध्ये आपण बघितलं की जी लोकशाही आहे ही जगामध्ये कशा प्रकारे ती पल्लवित होत गेली आणि भारतामध्ये ती लोकशाही त्यावेळी रुजली किंवा नाही त्याचा आढावा आता आपण घेणार आहोत. तो जो पहिला चॅप्टर होता प्राचीन भारतातील विषमता, डिस्पॅरिटी इन एन्शियंट इंडिया, तर त्यातील पहिला भाग आपण काल बघितला, काल वाचला पण असेल काही लोकांनी तो वाचला. तर त्याचा दुसरा भाग हा आता आपण सुरू करत आहोत. लोकशाहीचा उदय प्रथम ग्रीसमधील अथेन्स या नगरीत झाला आणि त्याची परिणिती रोममध्ये झाली आणि अर्वाचीन काळात तिचा खरा विकास ब्रिटनमध्ये झाला. एकीकडे जगात अशा प्रकारे लोकशाही प्रणित शासन यंत्रणेचे स्थित्यंतर घडून येत होते, तर भारतात वर्णव्यवस्थेचा विळखा अधिकच घट्ट होत चालला होता. जातीभेदाने सारी समाज व्यवस्था पोखरून निघाली होती. चांडाळ हा ब्राह्मण क्षत्रियांची बराबरी करू शकत नव्हता. ब्राह्मण आणि शूद्रांना वेगवेगळे कायदे होते. शूद्राला आपली जात बदलून ब्राह्मणाची किंवा क्षत्रियासारखी प्रतिष्ठा मिळवणे अगदी अशक्यप्राय होते. भारतीय गणराज्यात लोकराज्यासाठी अनुकूल असलेली समता कुठेही नव्हती. लोकशाहीच्या मूलभूत सिद्धांताचा कस त्यांना लावला तर असे दिसून येते की भारतात जन्मनिष्ठ विषमता अधिक प्रमाणात होती. गौतम बुद्धांनी जातीभेदाला पूर्णपणे नष्ट केले होते, परंतु त्यानंतर शंकराचार्यांनी ते पुन्हा प्रस्थापित केले. भगवान बुद्धांनी जातीभेदाविरुद्ध केवळ उपदेशच नाही तर तो पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. जाती या मनुष्याच्या जन्मावरून न ठरवता त्याच्या गुणकर्मावरून ठरवल्या जाव्यात असे त्यांचे स्पष्ट मत होते. त्यांच्या संघात चांडाळ, भंगी यासारख्या शूद्रातिशूद्र जातीतील लोकांना सुद्धा प्रवेश दिला जात होता. दुसरीकडे वेद, मनु, हामुराबी, मिनास, महमद इत्यादी धुरीणांनी आपल्या शासनांना तसे अधिष्ठान प्राप्त करून दिले आहे. ही शासने जरी आम्ही रचली, परंतु परमेश्वरी प्रेरणेने ती आम्हाला स्फुरली म्हणून ती ईश्वर प्रणितच आहेत असा त्यांचा आग्रह हा सर्वांग लोकशाहीला मारक ठरणाराच होता. त्यामुळे काहीही स्थान निर्मा राहिले नव्हते. उलटपक्षी ते जे म्हणतील ते करणे लोकांना भाग पडत असे. इतकेच नाही तर राजसत्ता ही ईश्वर प्रणित आहे आणि हा ईश्वरी अवतार आहे असे पुराण आणि स्मृतीत सापडते आणि तीच धारणा पुढे इसवी सनाच्या प्रथम पाच सहा शतकात उत्तरोत्तर दृढ होत गेली. हेच नाही तर राजा हा विष्णूचा अवतार आहे असे संबोधन सर्रास त्या काळात लावले जात होते. शेवटी हेच तत्व हळूहळू प्रभावी होऊन लोकशाहीच्या विनाशास कारणीभूत ठरले. चातुर्वर्ण व्यवस्था आणि प्रखर जातीभेद यामुळे समग्र भारतात अराजकता माजली. ब्राह्मणी वर्चस्वाने शूद्र आणि अस्पृश्य यांच्यातील बंधने अतिशय कठोर व निर्बंध केली निर्मम केली. जन्मनिष्ठ उच्च नीचतेने देशात, समाजात, माणसा माणसात फार मोठी दरी निर्माण केली होती. अस्पृश्यांचे जगणेच ब्राह्मणी मार्तंडांनी अत्यंत मुश्किल करून टाकले होते. ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब ताडन के अधिकारी हे शोषण काव्ये त्या काळात मुक्त कंठाने गायले जात होते. चातुर्वर्ण पद्धतीवर त्या काळी हिंदू समाजाचा अधिक दृढ विश्वास होता. विशेष म्हणजे कर्मफळ विपाकाच्या सिद्धांतावर लोकांची श्रद्धा होती. पूर्वजन्मातील पातकामुळेच मनुष्यास शूद्र, चांडाळ आदी इत्यादी जन्म घ्यावा लागतो. शेवटी त्या पातकाचे प्रक्षालन करण्यासाठी त्या जन्मात प्राप्त होणारी दुःखे, हाल अपेष्टा त्याने भोगलीच पाहिजे अशा प्रकारची धादांत अफवा ब्राह्मणांनी पसरवल्यामुळे ती भ्रामक कल्पना हळूहळू दृढ होत गेली आणि शूद्रादी शूद्र प्रस्थापितांच्या शोषणाचे बळी पडत बळी ठरत गेले. यामुळे शोषक वर्ग हा भारतात दिवसेंदिवस अधिक बळकट आणि आर्थिक दृष्टीने सामर्थ्यवान होत गेला, तर शूद्र आणि अस्पृश्य वर्ग तेवढ्याच गतीने अधिक कमजोर, दुर्बल आणि आर्थिक दृष्टीने दृष्टीने खचून गेला होता. तो आमरण केवळ आपले शरीर ओढत होता, मनाने मात्र तो केव्हाच मृतप्राय झाला होता. अशी भयावह स्थिती ब्राह्मणांनी अस्पृश्य वर्गाची केली होती. या दारुण आणि विषण्ण अवस्थेतच अस्पृश्यांच्या शेकडो शेकडो पिढ्या मूक आक्रंदनात गारद झाल्या. याला ब्राह्मणी व्यवस्थाच हीच कारणीभूत ठरली.
भारतात बौद्ध धर्माची भरभराट, Burgeoning of Buddhism in India. इसवी सन पूर्व सहावे शतक हे इतिहासाच्या दृष्टीने सुवर्णयुगच म्हणता येईल. याच शतकात जैन धर्माचे मुख्य प्रवर्तक भगवान महावीर जैन आणि बौद्ध धर्माचे महान प्रवर्तक भगवान बुद्ध यांच्या धर्मोपदेशाने भारतीय जनमानस अधिक प्रभावित झाला होता. इसवी सन पूर्व चौथ्या आणि पाचव्या शतकात भारतात चातुर्वर्ण व्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही पायरीनुमा व्यवस्था, वैदिक आणि पौराणिक धर्माच्या मान्यता अधिक रूढ झाल्या होत्या. परंतु त्या कठोर आणि निर्मम सामाजिक व्यवस्थेच्या विरोधात जनाक्रोश तयार होऊन एक प्रकारची त्याविरुद्धची अस्वी स्वीकृती त्यांच्या मनात जागृत झाली होती. भगवान महावीरांनी त्या व्यवस्थेतील सामाजिक कठोरता दूर करण्यासाठी अहिंसा आणि अस्तेय यांचा संदेश देऊन आपल्या समाजाला रूढीमुक्त करण्याचा प्रयत्न केला. भगवान बुद्धांनी सत्य, शांती आणि अहिंसा, truth, peace and non violence यांचा संदेश जनमानसात पसरवला आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय या महान मंत्राचा प्रचार प्रसार करून समाजातील व्याप्त जातीभेद याला समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्यात यश पण आले. जैन धर्म हा केवळ काही गणराज्यापर्यंतच सीमित राहिला, परंतु बौद्ध धर्म हा भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा शेकडो वर्षानुवर्षे राहिला आणि सातत्याने त्या धर्माला सामाजिक स्वीकृती मिळत गेली आणि त्याचा विकास होत गेला. अंगुत्तर निकाय या बौद्ध ग्रंथातील वर्णनानुसार भगवान बुद्धाच्या जीवन कालखंडात सोळा महाजनपदे अस्तित्वात होती. त्यात एक अंग, दुसरा मगध, तिसरा काशी, चौथा कोसल, पाचवा वज्जी, सहा मल्ल, सात चेतिया या चेती, आठवा बांस वत्स, नववा कुरु, दहा पंचाल, अकरा मच्छ मत्स्य, बारा सुरसेन, तेरा अस्सक, चौदा अवंती, पंधरा गंधार आणि सोळा कंबोज. महागोविंद सुत्त या ग्रंथानुसार जंबूद्वीप हा सात भागात विभागला गेला होता. त्यात कलिंग दंतपूर, दुसरा अस्सक पोलन, तिसरा अवंती महिस्सती, चौथा सोवीर सो रोरुक, पाचवा विदेह मिथिहा मिथिला, सहावा अंग चंपा आणि सातवा काशी वाराणसी हो.
भगवान बुद्ध यांच्या जीवन कालखंडात किंवा त्यांच्या जवळपास कालखंडात काशी महाजनपद याला कोसल महाजनपदा जनपदात विलीन करण्यात आले होते. तसेच अंग महाजनपद हे मगध महाजनपदात सामील करण्यात आले होते. याच कालखंडात मगध नरेश अजातशत्रू याने वज्जी आणि मल्ल या जनपदांना आपल्या राज्यात साम सामील करून घेतले होते. कोशल नरेश विडुम याने शाक्याचे अधिपत्य नष्ट करून कुरु व पांचाल या जनपदातील अधिकांश क्षेत्र आपल्या अधीन केले होते. भारताच्या पश्चिम भागातील अवंती महाजनपदाने आपली अफाट शक्ती आणि समृद्धीच्या बळावर राजस्थानच्या मत्स्य आणि उत्तर प्रदेशच्या सूरसेन या जनपदांना आपल्या अधिकार क्षेत्रात घेतले होते. लहान लहान जनपदांना मोठ्या जनपदामध्ये विलीनकरण विलिनीकरण करण्याची प्रक्रिया त्यावेळी सुरू होती आणि त्यातूनच हळूहळू कोशल, वत्स, अवंती आणि मगध हे राज्य अधिक शक्तिशाली आणि साधनसंपन्न होत गेले. अशातच अनेकदा विदेशी त्यावर आक्रमण केले. युनानी अधिपती सिकंदर याने आक्रमण करून अनेक जनपदे जिंकली. त्याने तेथे आपल्या युनानी संस्कृतीचा प्रचार प्रसार केला. जिंकलेल्या प्रदेशावर आपले साम्राज्य स्थापन करून सिकंदर भारतातून पुन्हा वापस युनानमध्ये गेला आणि तेथे त्याचा मृत्यू झाला. इकडे भारतात चंद्रगुप्त मौर्य आणि सिकंदरने जिंकलेल्या प्रदेशावर आक्रमण केले आणि पुन्हा ती सर्व जनपदे आपल्या ताब्यात घेतली आणि मौर्य वंशातील सर्वात महाशक्तिशाली राजा म्हणून पुढे उदयास आला. राजा बिंदुसार आणि सम्राट अशोक. नजीकच्या काळात सम्राट चंद्रगुप्त मौर्य याने सिकंदर याचा सेनापती सेलुकस याचा पराभव करून हिरात ते बंगालपर्यंत सर्वच जनपद जनपदावर आपले राज्य प्रस्थापित केले. हळूहळू सम्राट चंद्रगुप्त मौर्य याचा दबदबा वाढत गेला. चंद्रगुप्तानंतर सम्राट बिंदुसार यांनी इसवी सन पूर्व दोनशे सत्त्याण्णवमध्ये राजसत्ता सांभाळली आणि त्यानंतर पुत्र अशोक यांचा राज्याभिषेक इसवी सन दोन दोनशे पासष्टमध्ये झाला. सम्राट अशोक यांच्या जन्मासंबंधी त्यांची त्यांनी शिलालेख, लघु शिलालेख, स्तंभलेख, लघु स्तंभलेख तसेच गुहालेख इत्यादी काही साक्ष उपलब्ध नाही. परंतु इतिहासकारांच्या मतानुसार सम्राट अशोक यांचा जन्म ईसा पूर्व दोनशे एकोणऐंशीच्या जवळपास झाला. काहींच्या मते तो जन्मकाळ दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे चौऱ्याहत्तर असा आहे. देवानप्रिय सम्राट अशोक. प्रियदर्शी सम्राट अशोक यांचे साम्राज्य अत्यंत विस्तृत होते. त्यावरती त्यांचे प्रशासकीय नियंत्रण अधिक होते. परंतु कंबोज, गंधार, यवन, राष्ट्रिक, भोज, पितनिक, आंध्र, पुलिंद, नायक, नाभपंक्ती आणि अरवी या सुदूरवर्ती क्षेत्रात सम्राट अशोकाचे प्रत्यक्ष नियंत्रण नसताना सुद्धा त्या क्षेत्रातील प्रशासनिक अधिकारी आणि महापात मात्र तेथे सुरळीत राजकीय काय कार्याचे कुशलतापूर्वक निर्वहन करीत होते. तर मित्रांनो, आज इथेच थांबतो. पुढ्या पुढ पुन्हासुद्धा दुसरा भाग घेऊन तुमच्या पुढे येणार आहे. तर धन्यवाद.